लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या पंधरा वर्षापासून नृत्यकलेत पारंगत असणारे गौरव जाधव यांनी जी युनिट डान्स क्लासेसच्या माध्यमातून ख्रिसमस आणि नवीन वर्षांसाठी डान्स प्रेमींसाठी एक खास ऑफर आणलेली आहे. तीन दिवस या ठिकाणी मोफत डान्स ट्रेनिंग दिले जाणार आहे. नाशिक रोड येथील जेल रोड परिसरातील नेहर दशक स्टॉप पेट्रोल पंप या ठिकाणी असलेल्या सद्गुरू मंगल कार्यालयात सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हे फ्री वर्कशॉप आयोजित करण्यात आलेले आहे. सायंकाळी सहा ते आठ वाजेदरम्यान हे फ्री वर्कशॉप तीनही दिवस असेल. या फ्री वर्कशॉपच्या माध्यमातून Bollywood, freestyle, hip hop, western डान्सचे धडे नृत्यप्रेमींना दिले जाणार आहे. दरम्यान यावेळी जी युनिट डान्स क्लासेसच्या माध्यमातून नृत्याचे धडे घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी देखील गौरव जाधव यांच्या नृत्यकलेचे कौतुक करताना आपल्या पाल्याच्या नृत्य विकास कौशल्यासाठी जी युनिट डान्स क्लास हा उत्तम पर्याय असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव सुरेंद्र पाटील आहे. मी जी युनिट ह्या नावाची एक पाटी बघितली आणि त्याच्यानंतर माझ्या मुलाला कुठंतरी काहीतरी एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी यावी असं मला वाटतं आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनावं. तर माणसाचा डान्स हा क्लास जो आहे तो एकदम मस्त आहे आणि मी गौरव सरांना भेट दिली. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी बोलणं झाल्यानंतर मी माझ्या मुलाला तिथं डान्स क्लाससाठी पाठवलं, तर मला चांगला रिझल्ट भेटला आणि त्यां ते खूप मेहनत घेतात मुलासाठी आणि खूप काही शिकवतात. Hip hop dance, flop dance, सगळे सगळे बॉलिवूड, हॉलिवूड सगळे डान्स शिकवतात. की माझी मुलाचं जे इम्प्लिमेंट बघतो आहे त्याकडून मला असं वाटतं की सगळ्यांनी डान्स क्लास लावा आणि आपल्या मुलाला एक्स्ट्रा ऑर्डिनरी बनावं. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अमिषा आढाव. माझा मुलगा लक्ष आढाव हा सतत मोबाईल फोन इतर गोष्टींपासून वंचित होता, म्हणजे सतत घरातच राहायचा. मग मला असं वाटलं ते की त्यांनी कुठेतरी बाहेर खेळावं किंवा काय करावं. मग मी एकदा जी ॲकॅ काय जी ॲक जी युनिट अकॅडमी म्हणून पाहिली. मग मी त्यात त्याला ॲडमिशन घेतलं, पण त्याची बरीच इन्क्रीमेंट आहे. डान्समध्येही तो बराच चांगला करतो आहे. आपणही आपल्या मुलांचं ॲडमिशन कृपया करून ह्या अकॅडमीत करावे. फार ग्रोथ आहे त्यांची.
दरम्यान यावेळी जी युनिट डान्स क्लासचे संचालक गौरव जाधव यांनी या वर्कशॉप विषयीची माहिती नाशिक न्यूजशी बोलताना दिलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव जाधव. एक नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षामध्ये मी घेऊन आलो आहे डान्स. माझ्या डान्सच्या क्लासचं नाव आहे जी युनिट डान्स क्लासेस. ती मुलं सतत मोबाईलमध्ये आणि टी व्हीमध्ये व्यस्त असता, शाळेत जाता, घरी येता, पुन्हा संध्याकाळी ट्युशनला जाता, पुन्हा घरी येता. तर मुलांमध्ये काहीतरी ॲक्टिव्हिटीज असावी. फुटबॉल खेळला पाहिजे, क्रिकेट खेळला पाहिजे. आजकाल हे ग्राउंडवर दिसत नाही मला, तर मी त्यासाठी डान्स क्लासेस चालू केलेले आहे.
जेल रोड या ठिकाणी. तर जेल रोडमध्ये सद्गुरू मंगल कार्यालय, दसक stop, petrol pump, Adhav petrol pump या ठिकाणी. आणि फ्रीमध्ये मी शिकवणार आहे डान्स सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस तारखेपर्यंत, म्हणजे रविवारपर्यंत. ते त्वरित संपर्क मला साधावा आणि डान्स हा काय असतो, डान्सचं बेसिक काय असतं, हे माझ्याकडनं फ्रीमध्ये मी शिकवणार आहे रविवारपर्यंत. हे माझी इच्छा आहे की मुलांनी डान्स करावे. बस. माझा mobile number eight zero eight zero double seven nine eight zero two. माझं नाव गौरव जाधव.
सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान हे फ्री वर्कशॉप असणार असून याकरता ऐंशी ऐंशी सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य दोन, त्याचबरोबर त्र्याऐंशी नव्वद बारा अठ्ठावीस एकोणसाठ या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन गौरव जाधव यांनी केले आहे. Sunny Kale, Nashik news, Nashik road.